नमस्कार मित्रांनो, आज मी चालवत आहे थोडी B6 महिंद्राची. एक टेस्ट ड्राईव्ह घ्यायचं खूप दिवसापासून प्लॅन होता, पण टेस्ट ड्राईव्ह मिळत नव्हती. ॲक्च्युली म्हणजे सगळ्या यूट्यूबरला भेटली, पण मला सगळ्यात लास्ट मिळाली. तर ह्याच्यात जर एकदम विशेष मानायचं म्हटलं तर डोर अनलॉकसाठी किंवा हँडल्स एकदम असा कापडी टाईपमध्ये दिलेला आहे. तो ओढायचा, त्याच्यानंतर लॉक होता आणि लॉक अनलॉकसाठी साईडला बटन आहे. आणि ज्यावेळेस दरवाजा ओढून ओढायचा असेल त्यावेळेस वरच्या साईडला हे असं लॉक करण्यासाठी ओढण्यासाठी सिस्टीम आहे. आणि हे जे रेग्युलर आहे, प्लस मायनस लेफ्ट राईट आपल्याकडे बटन असतात आणि रेग्युलर बटन विंडोचे, पॉवर विंडोचे, असं काही वेगळं नाही आहे. पण दिसायला गाडी खरंच खूप युनिक आहे. मला गाडीचा ॲम्बियन वगैरे खूप आवडलं. ॲम्बियन लाईट वगैरे कलर असं रॅम्बो टाईप म्हणजे सप्तरंगी कलर वगैरे बनवू शकता आतल्या ॲम्बियन लाईटचा. फूट पॅन्डल पण स्पोर्टी आहे. ब्रेकवरती पाय दिलेलं मी. ॲक्च्युली हे आहे प्लस मायनससाठी. ॲक्च्युअलमध्ये गाडी ड्राईव्ह करतानाच तुम्हाला अंदाज येण्याचा त्याचा काय उपयोग आहे. आणि जी लाईट आहे त्याची BE म्हणजे महिंद्रा असं आतमधून कुठेच कुठेच असं लिहिलं नाही की इथं महिंद्राची कंपनीची गाडी आहे. फ्रंटवरती पण BE एवढाच लोगो आहे आणि फक्त बॅक साईडला महिंद्राचा लोगो आहे, तो पण युनिक थोडा स्टाईलमध्ये. ज्याला कळणार त्यालाच कळणार, नाही तर महिंद्राची गाडी वाटत पण नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये ह्याचं इथं 2 वायरलेस चार्जर वगैरे यूज करू शकता मोबाईल. इथं गिअर नॉब वगैरे आणि हे मोड आणि स्टोरेज नॉर्मल युनिकमध्ये भेटलेलं आहे. हे मोड एकदम सिम्पल आहेत, 2 ते 3 मोड आहेत, त्यांना प्रेस करून मोड ॲडजस्ट वगैरे करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम ग्लॉसी फिनिश. नंतर पुढली जी डिस्प्ले डॅशबोर्ड त्याचा युनिक असा कन्सेप्ट महिंद्राने ह्यावेळेस लॉन्च केलेला आहे. टचिंग बाय 360 कॅमेरा आणि जे पायलट वगैरे असतील त्यांचे ऑपरेटिंगवरती दिले, पार्किंग लाईट वगैरे जे आहेत, म्हणजे खालचं काहीच ठेवलं नाही. 360 कॅमेरा वगैरे केलं आहे. आणि जे जेट म्हणजे एरोप्लेनमध्ये जसे मोडवरती बटन असतात तसे त्यांनी वरच्या साईडला बटन दिलेले आहेत. त्यामुळे गाडीला पाहण्याचा अंदाज किंवा लुक एकदम स्पोर्टी आहे. पण तुम्ही जर महिंद्राची B6 जर घ्यायचा प्लॅन करत असाल, जर यंगर 35च्या अंदर ही गाडी एकदम परफेक्ट राहणार आहे. आणि ही जी रेंज पण तुम्हाला 520 530 ह्या रेंजच्या चालू शकते जास्त मॅक्झिमम. अजून हे जे बेस जे मॉडेल आहे ते ऑक्टोबरमध्ये लॉन्च येणार आहे. आणि हे जे वरचे सनरूफ आहे ते ओपन होत नाही आहे, फक्त ग्लास सॉरी राहते, याला काय म्हणतात माझ्या पण लक्षात येणार लवकर. क्लिअरिंगमध्ये आहे ह्याच्यामध्ये ल्युमिनेट लाईट वगैरे ॲक्टिव्ह केलेले आहेत त्यांनी. त्यानंतर डॅशबोर्ड, हे ग्लो बॉक्स, एकदम परफेक्ट, म्हणजे शांत गाडी, एकदम सायलेंट, आवाज नाही, काही नाही. आतमध्ये इंटेरियल पण वेगळं, असं वाटणार नाही की तुम्ही फ्युचरिस्टिक कारच चालवताय. तिचं स्पीड वगैरे मी चेक करत होतो, एक 46 सहज एकदम लाईट फूटवरती गाडी ओव्हर स्पीड घेत होती. एकदम हाय स्पीडला गाडी सहज जात होती एवढं ट्रॅफिकमध्ये. जरी स्पोर्टी, पोलो वगैरे ह्या टाईपमध्ये जशा गाड्या होत्या की फास्टमध्ये ओव्हरटॅक वगैरे, एकदम रेसिंग टाईपमध्ये युनिक कार, तर ही तुम्हाला 100% फील देईन. पण गाडीची किंमत एक 20-25 लाखापर्यंत जाते आणि मागं बसणाऱ्यांना पण फक्त 4 जण सफिशियंट आहे, जास्त नाही. मग हेडरेस्ट पण कमी आहे, जास्त हेडरेस्ट पण नाही आहे. आणि रिअर ACचा इथे एक पॉईंट दिलेला आहे त्यांनी. मग विचारात आहे की कसं चिल होणार किंवा काय बॅक साईडला. म्हणजे गाडी ही खूपच वेगळी ह्यावेळेस बनवतानाच गाडी त्यांनी असा प्लॅन केला की फ्युचरिस्टिकच गाडी बनवायची, काही ठेवायचंच नाही गाडीमध्ये. असं की वाटलं पाहिजे 2050मध्ये ही गाडी अशा लॉन्च करतील, त्याच्या आधी आपणच हे लॉन्च करा. हे बघा, तुम्ही टेलगेट वगैरे ओपन करतो, हे रेग्युलर म्हणजे आता सगळ्याच गाड्यांना यायला लागलेलं आहे. बटन होल्ड केल्यानंतर ऑटोमॅटिक टेलगेट. पण पार्किंग जर टेलगेट ओपन असेल तर साईडचे पार्किंग लाईट तरी आतमध्ये ओपन राहतात. हे रेग्युलर कंपनी चार्जर आहे तो आहे, तो कमीत कमी 16 ते 17 तास चार्जिंगला घेतोच. कुणी किती 3 किलो वॅटमध्ये घरी असतं, नाहीतर मग त्यांचा चार्जर अवेलेबल करा. एक 16, 14 ते 12 वॅटचा तो आपल्या घरी इन्स्टॉल करून 75,000ला वगैरे पडेल. आणि एकदम फ्लॅटमध्ये होतो आहे, रिक्लायनिंग एकदम परफेक्ट आहे. समजा काही एक्स्ट्रा आपल्याला लगेज वगैरे यूज करायचं असेल जास्त स्टोरेजसाठी, आपल्याला एकदम फ्लॅटमध्ये हे होऊन जातं. नॉर्मल हुक वगैरे अडकवायला आहे. टायर साईज पण मस्त व्यवस्थित आहे. 90, एक मिनटं चेक करतो मी, 17, 18 इंचाची टायर साईज आहे. 18 आणि प्लस जे स्टेपनी येणार, ते एक्स्ट्रा टायर येणार, त्याची साईज याच्यापेक्षा एकनी कमी असणार. आणि ताकद पण, सॉरी, स्टेपनीच आहे म्हणायला, एक्स्ट्रा काही करायची गरज नाही. ती ठेवण्यासाठी स्टोरेजसाठी पण इथं नॉर्मल थोडी जागा दिलेली आणि साईज कमी आहे फक्त टायरची. तर ती फक्त पंक्चरच्या दुकानापर्यंत नेण्यापुरतेच मला एक अंदाज येतो, त्याच्या पलीकडे काही नाही आहे या गाडीसाठी. <clears throat> 23 लाखाच्या वर गाडी जाते आणि दिसण्यासाठी महिंद्रा XUV 700च्या साईजमध्ये दिसते ही गाडी. बॉनेट लांब आहे, हाईट एकदम मॅच करते एकदम.